काल माझ्या क्लिनिकमध्ये एक साधारण पन्नाशीच्या ताई आल्या होत्या. त्यांच्या रक्तातलं cholesterol थोडंसं वाढलं होतं. म्हणजे साधारण नॉर्मल लेवल असते cholesterol ची दोनशे मिलीग्रॅम पर डी एल आणि त्यांचं cholesterol दोनशे दहा होतं. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की आता लगेचच काही औषधं सुरू करायची गरज नाही, तुम्ही आहार तज्ज्ञांचा सल्ला घ्या, आहारात योग्य ते बदल करा, व्यायाम सुरू करा आणि मग तीन महिन्यांनी cholesterol तपासून पुन्हा माझ्याकडे या. तर त्या माझा आहार सल्ला घेण्यासाठी आल्या होत्या. सुरुवातीचं बोलणं आमचं झालं आणि मग जेव्हा मी त्यांना डाएट प्लॅन बनवून द्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांना मधल्या वेळेला खायला मी सांगितलं की मध्ये भूक लागते जेव्हा, तेव्हा तुम्ही अगदी मूठभर थोडे शेंगदाणे फुटाणे खायला हरकत नाही. शेंगदाण्यांचं नाव मी तोंडातनं काढताच त्या एकदम दचकल्या आणि म्हणल्या, अहो माझं cholesterol जास्ती आहे, शेंगदाणे खाऊन cholesterol वाढणार नाही अजून? मग त्यांना मला छान समजून सांगावं लागलं की शेंगदाण्यांचा आणि cholesterol चा काय संबंध आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच तपशीलवार बघूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अनेकांचा असा गैरसमज असतो की शेंगदाणे खाऊन cholesterol वाढतं किंवा शेंगदाण्यामध्ये cholesterol आहे. असाच गैरसमज काजूच्या बाबतीत पण असतो. काजूबद्दल माझा वेगळा व्हिडिओ आहे, तो तुम्ही अजून बघितला नसेल तर जरूर बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय cholesterol आणि शेंगदाणा ह्याच्यातल्या परस्पर संबंधाबद्दल. तर पहिलं आपण ह्या प्रश्नाची उकल करूयात की शेंगदाण्यामध्ये cholesterol असतं का? याचं उत्तर असं आहे की नाही, शेंगदाण्यामध्ये cholesterol नसतं. कारण की cholesterol हे फक्त प्राणीज पदार्थांमध्ये असतं, म्हणजे प्राण्यांकडनं मिळणारे जे पदार्थ आहेत, फॉर एक्झाम्पल दूध, दुधाचे पदार्थ किंवा आपण जे नॉन व्हेजिटेरियन पदार्थ काही जण खातात, यामध्ये cholesterol जरूर आहे, पण कुठल्याही वनस्पतीजन्य पदार्थामध्ये cholesterol नाही. त्यामुळे शेंगदाण्यामध्ये मूलतःच किंवा अंगभूत cholesterol नाही. शेंगदाण्यामध्ये तेल जरूर आहे. तर लोकांचा तेल आणि cholesterol याच्या बाबतीत जरा गोंधळ होतो. असं वाटतं जे तेलकट पदार्थ आहेत ते सगळे cholesterol वाढवतात, पण असं नाहीये. तुम्ही जर का खोलवर जाऊन विचार केलात किंवा जरा थोडासा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की तेलांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत किंवा वेगवेगळे कॉम्पोजिशन आहे तेलाचं. त्याला आम्ही फॅटी ॲसिड्स म्हणतो आमच्या भाषेत, की तेलाच्या एका तेलामध्ये विविध प्रकारचे फॅटी ॲसिड्स असतात. त्याचं उदाहरणं द्यायची झाली तर काही तेलांमध्ये पुफा म्हणजे पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात, काही तेलांमध्ये मुफा म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात, काही तेलांमध्ये याचं कॉम्बिनेशन असतं, काही तेलांमध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात. तर ह्या वेगवेगळ्या फॅटी ॲसिड्सच्या मिश्रणातून तेल बनत असतं. आणि ह्याचा रक्तातल्या cholesterol वर काय परिणाम होतो हे जर आपण बघायला गेलो तर मुख्यत्वे करून ज्या व्यक्ती खूप जास्त प्रमाणात पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स घेतात किंवा ज्या व्यक्ती खूप जास्त प्रमाणात सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स घेतात तेलाद्वारे, त्यांच्यामध्ये cholesterol चं प्रमाण जास्त दिसून येतं. पण मुफा किंवा मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड हा जो प्रकार आहे तो जरा प्रोटेक्टिव्ह आहे cholesterol साठी असं दिसून आलंय. किंवा मुफा हे फॅटी ॲसिड चांगल्या प्रकारचं cholesterol वाढवायला किंवा प्रोटेक्ट करायला मदत करतं असंही काही स्टडीजमधनं लक्षात आलंय. तर आता शेंगदाण्याच्या तेलामध्ये नक्की कोणते फॅटी ॲसिड्स असतात? शेंगदाण्याच्या तेलामध्ये पुफा आणि मुफा हे दोन्ही प्रकारचे फॅटी ॲसिड्स असतात आणि मुफा म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्सचं प्रमाण शेंगदाण्याच्या तेलामध्ये चांगलं असतं. त्यामुळे शेंगदाणा हा मूलतः चाळीस टक्के फॅट असं आपण जर गृहीत धरलं तरी त्यातलं चाळीस टक्के फॅट हे काही अंशी चांगल्या प्रकारचं असतं. दुसरी गोष्ट, उरलेलं शेंगदाण्यामध्ये जे साठ टक्के जो भाग आहे शेंगदाण्याचा त्याच्यामध्ये काही भाग हा प्रथिनांचा आहे म्हणजे प्रोटीन्सचा आहे आणि काही भाग जर तुम्ही शेंगदाणा सालासकट खाल्लात तर फायबर्सचा सुद्धा आहे. त्यामुळे शेंगदाणा मला असं वाटतं की हे चांगलं कॉम्बिनेशन आहे फॅट्स, प्रोटीन्स आणि फायबर्सचं. शेंगदाण्यात काही प्रमाणात कर्बोदकं सुद्धा जरूर आहेत पण ती थोड्या प्रमाणात आहेत आणि इतर जीवनसत्व, खनिज द्रव्य सुद्धा शेंगदाण्यात चांगल्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे शेंगदाणा असा डायरेक्ट cholesterol वाढवतो असं ब्लेम करण्यात काही त्याला तथ्य नाही असं मी या निमित्ताने जरूर सांगेन. पण ॲट the same time शेंगदाण्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्ती असल्यामुळे शेंगदाण्यात कॅलरीज पण पुष्कळ आहेत. म्हणजे आपण म्हणतो जे उष्मांक आपल्याला मिळतात एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तेही पुष्कळ आहेत. त्यामुळे शेंगदाणा प्रमाणापेक्षा जास्त खाल्ला किंवा खूप मोठ्या प्रमाणात शेंगदाण्याचं सेवन केलं गेलं तर वजन वाढण्याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही. म्हणून मग शेंगदाणा खाताना काय काळजी घ्यायला पाहिजे? शेंगदाण्याने cholesterol तर वाढणार नाही हे आपल्या लक्षात आलं. शेंगदाण्याने शुगर वाढते का असा प्रश्न पडला असेल तर या विषयावरचा माझा दुसरा व्हिडिओ जरूर बघा. पण आज आपण बोलतोय शेंगदाण्याने cholesterol वाढतं का? तर शेंगदाण्याने cholesterol थेट वाढणार नाही आणि प्रमाणामध्ये तो घेतला आहारात तर तो उपयुक्तही ठरेल cholesterol च्या दृष्टीने आणि ओव्हरऑल आरोग्याच्या दृष्टीने. पण प्रमाणात म्हणजे किती नक्की आणि कसा हे आपण बघणं महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीलाच मी सांगेन, शेंगदाणा खाताना तो शक्यतो भिजवून किंवा भाजून खा आणि घरी करा. हे जे करणार आहात ते भाजलेले शेंगदाणे बाहेर पण विकत मिळतात, पण त्याला खूप मीठ असतं, मीठ लावलेलं असतं, मिठाच्या पाण्यामध्ये ते भाजले असतात. त्यामुळे बाहेरचे शेंगदाणे विकतचे न घेता ते घरी आणून भाजा चांगले आणि मग खा किंवा भिजवून खा. सरळ रात्री शेंगदाणे भिजत टाकले आणि सकाळी खाल्ले, हा सर्वोत्तम पर्याय आहे.
शेंगदाणे खाताना त्याची चटणी सुद्धा खाता येईल किंवा शेंगदाणे तुमच्या रोजच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरता येतील. अनेक घरांमध्ये भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं जातं किंवा कोशिंबिरीमध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं जातं, तर त्याच्यामध्येही काही चूक नाहीये, पण शेंगदाण्याचं प्रमाण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तर आता प्रमाण किती घ्यायला पाहिजे शेंगदाण्याचं दिवसभरात याबद्दल अनेक मतप्रवाह जरी असले तरी वेगवेगळ्या स्टडीजमधनं असं लक्षात आलंय की साधारण एक वीस ग्रॅम पर्यंत शेंगदाणे रोजच्या खाण्यामध्ये असले तर काही त्याचा तोटा होत नाही किंवा नुकसान होत नाही. मग वीस ग्रॅम शेंगदाणे म्हणजे किती? सोपा हिशोब एक लक्षात ठेवा की साधारण एका शेंगदाण्याचं वजन एक ग्रॅम असतं. थोडाफार फरक नक्कीच पडू शकतो शेंगदाण्याच्या आकारानुसार आणि प्रकारानुसार, पण साधारण तुम्ही लक्षात घेतलं की एक शेंगदाणा म्हणजे एक ग्रॅम, तर आपल्याला वीस ग्रॅम पर्यंत खाऊन चालणार आहे. याचा अर्थ साधारण एक पंधरा वीस शेंगदाणे आपल्याला दिवसभरात खाऊन चालणार आहेत. पंधरा वीस शेंगदाणे म्हणजे किती? तर सोपा हिशोब मूठभर. आपल्या मुठीत पंधरा वीस शेंगदाणे सहज मावतात. एकदा करून बघा, मूठभर शेंगदाणे घ्या आणि एका ताटात घेऊन ते मोजून बघा किती आहेत. तर साधारण तुम्हाला अंदाज येईल की एक मूठभर शेंगदाणे म्हणजे किती आणि तुम्ही तेवढे खाऊ शकता का दररोज. दुसरं माप, शेंगदाणे समजा तुम्ही चटणीच्या स्वरूपात खाणार असाल तर दोन चमचे, दोन टेबलस्पून, दोन टेबलस्पून शेंगदाणे दिवसभरात खाऊन चटणीच्या स्वरूपात किंवा स्वयंपाकात तुम्ही कूट घालणार असाल तर दर व्यक्तीच्या मागे दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट दिवसभरात हरकत नाही. पण हे जर का वापरत असाल तर मग वरून शेंगदाणे फार खाऊ नका किंवा जर वरून शेंगदाणे साधे नुसते खाणार असाल तर मग स्वयंपाकात फार वापरू नका. असा समतोल आपल्याला नक्कीच साधता येईल. आणि असा समतोल जर तुम्ही साधू शकलात तर शेंगदाणे निश्चितच तुम्हाला आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतील आणि cholesterol निश्चितच वाढवणार नाहीत. शेंगदाणे याला गरिबाचे काजू म्हणतात, त्याच्यामुळे अगदी सगळ्यांसाठी उपलब्ध नेहमी असतात वर्षभर आणि त्या मानाने स्वस्त किमतीला उपलब्ध असतात. असे शेंगदाणे अगदी अबालवृद्ध लहान मुलं तर नक्कीच खाऊ शकतात. लहान मुलं थोड्या जास्ती प्रमाणातही खाऊ शकतात जर का वजन वाढवायचं असेल तर, पण ह्या शेंगदाण्यांना नाही म्हणण्याचं काही कारण नाही. तळून मात्र शेंगदाणेही खाऊ नका. अनेक जण तळलेले शेंगदाणे पण खातात, ते न तळता न मीठ लावता असे खाल्लेले उत्तम. अजून एक प्रश्न तुम्हाला जर पडला असेल की आता पीनट बटरचं काय, कारण हल्ली अनेक जण पीनट बटरच्या मागे लागलेत, स्पेशली तरुणाई आपली सगळी जिममध्ये जाणारे यांना पीनट बटर फार जवळचं असतं आणि शेंगदाण्याऐवजी पीनट बटरला प्राधान्य देतात. तर पीनट बटर खाणं कितपत योग्य आहे किंवा ते कितपत उपयुक्त आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला थोडीशी वाट बघावी लागेल, कारण माझा पुढचा व्हिडिओ येतोय याच विषयावरती. तेव्हा पुढचा व्हिडिओ बघायला जरूर विसरू नका आणि माझे मागचे व्हिडिओ पण काही मिस केले असतील तर तेही जरूर बघा. चला, असंच पुन्हा भेटणार आहोत आपण दर मंगळवारी अशाच वेगवेगळ्या छान उपयुक्त विषयांसह, ज्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहायला नक्कीच मदत होईल. भेटूया लवकरच. धन्यवाद.